बॉटल होती बघ तिथं.
Enough, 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 you fed up.
काय विचार
हा?
ए
दीदी कवर करा.
जय भीम, जय भीम दादा, श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi चॅनल मध्ये स्वागत आहे. राहुल दादा, Ashwini Somoshi चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दादा कुठून कुठून आहात दादा तुम्ही? राहुल दादा नमस्कार म्हणत आहे तुम्हाला. राहुल दादा कुठून आहात तुम्ही?
काय बाबा?
नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक डन, धन्यवाद. धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. मराठी सुकन्या, सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
मला हे कचरा
नवीन असेल तर नक्की लाईक, व्हिडिओ जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
आई आई आई, तो आजच आमच्या दुकानावर पण हे करणार का, देवणार का ना? ओ
नाही.
डाडू लेवतीन का?
हा.
आई, या वर्षी कोणता युनिफॉर्म ग?
हे काय प्रेस करते.
काय ग आई? आई, उद्यापासून स्टार्ट होणार का?
ओ बाबा ओ. हा हा उद्यापासून.
आई आई, ट्रॅक्टरच हाच का?
हा.
काय आई, हे काय करते तू? मला ट्रॅक्टर.
श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. झाले का दुपारचे जेवण सर्वांचे? भरपूर जण आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
माझ्या मी डॉलर ऑइल बघते नंतर काय पैसे देता बाजूला.
Ashwini Somoshi चॅनल मध्ये सर्वांचं स्वागत आहे. झाले का जेवण?
कॉमेंट्स करा म्हणजे कळेल आम्हाला कुठून बघताय. राहुल दादा कुठून कुठून आहात नाही सांगितलं तुम्ही. कुठून बघताय? आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. हाय ताई, लाईक केले, धन्यवाद. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. नमस्कार, स्वागत आहे. हो हो, जेवण झालंय आहे. तुमचं झालंय का जेवण? तुमचं झालं का जेवण? हो, नक्की नक्की येणार ताई. अं, नक्की येणार ताई, ज्योती ताई नक्की येणार. अं, नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे. काय लिहिले आहे क क समजत नाही. सुनीता ताई काय लिहिलं आहे? सॉरी, सुनील सुनील दादा काय लिहिलं आहे? नमस्कार सुनील दादा. सुनील दादा नमस्कार. काय लिहिलं आहे? कॉमेंट्स व्यवस्थित करा. काय काय बोलायचं आहे तुम्हाला कळलं नाही. अं, मराठी कन्या ताई नमस्कार. लाईव्हला या दोन वाजता. हो हो, नक्की नक्की ज्योतिताई नक्की येणार दोन वाजता. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ व्हिडिओ खाली सुद्धा कॉमेंट्स करा.
चिंतामणी दादा हाय, नमस्कार दादा, कुठं आहात? नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हाय. ज्योतिताई, हा ज्योतिताई तिकडनं मराठी शिवकन्या जे कॉमेंट्स करीत आहे, तेही मिस्टर आहे माझे, तिकडनं कॉमेंट्स करीत आहे. ते सांगत आहे कामावर आहे. मी नक् मी नक्की येणार, मी नक्की येणार तुमच्या लाईव्हला. दोन वाजता लाईव्ह आहे ना तुमची, नक्की येणार ताई. काय अर्चना ताई नमस्कार, अर्चना ताई नमस्कार. हाय म्हणत आहे अर्चना ताई नमस्कार. ताई बाय बाय ताई बाय. नक् अर्चना ताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आपले, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. राजेंद्र दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये, स्वागत आहे दादा तुमचं. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठं आहात दादा तुम्ही? राजेंद्र दादा कुठं आहात?
धन्यवाद सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल. राहुल दादा नमस्कार. आम्ही पुणेकर आम्ही पुणेकर आहोत दादा. राहुल दादा, आम्ही पुणेकर आहोत. सध्या कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. मिस्टर कर्नाटकला जॉबला आहे, त्यासाठी कर्नाटकहून बोलत आहे. आपण कुठून बघत आहात नक्की सांगा. भरपूर जण लाईव्हला आहे. सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघू शकता. व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ असतात. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा. झाले का दुपारचे जेवण? नमस्कार संतोष दादा, नमस्कार दादा. दुपारचे जेवण झाले का तुमचे? शेतामध्ये काय चालू आहे तुमच्या शेती शेतामध्ये? लाईक केले आहे का? धन्यवाद धन्यवाद. संतोष दादा धन्यवाद. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर आपल्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ, शुभ दुपार. संतोष दादा, पाऊस आहे का गावी?
आ नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. हो हो, जेवण झालं आहे. तुमचे झाले का जेवण? स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. हाय ताई, <clears throat> नमस्कार. नमस्कार ताई तुम्हालाही. हो का, चालते चालते, चालू द्या जेवण, चालू द्या, निवांत होऊ द्या. लाईक केले आहे नम धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. ताई झाले का तुमचे जेवण? नवनाथ दादा नमस्कार म्हणत आहे तुम्हाला. नवनाथ दादा निवांत होऊ द्या जेवण, जेवण चालू आहे तुमचं. सर्वांचं स्वागत आहे. हो ताई, हो हो, आमचे झाले झाले ताई जेवण. जेवण झाले आणि थोडं मुलींचे कपडे प्रेस करीत होते. नमस्कार दादा. नमस्कार दादा म्हणत आहे आपल्या भाग्यश्री ताई. सर्वांचे स्वागत आहे अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आणि आपली साडेआठची लाईव्ह असते संध्याकाळची, नक्की सर्वांनी या. साडेआठच्या लाईव्ह मध्ये नक्की या.
सर्वांचे धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. चला तर मग बाय सर्वांना. काय झालं रे? ओवा.
कुठे बाहेर ठेवणार.
कशाला नको बा. मोबाईल मोबाईल देऊ.